छ्त्रपती शिवाजी महाराज, ज्यांनी गड किल्ल्यांवर प्रचंड खर्च केला, जुने किल्ले दुरुस्त केले, नवीन बांधले, काही किल्ले अधिक अभेद्य बनवले. पण का? अनेकांना प्रश्न पडला होता की या दगडांच्या भिंतींवर एवढा खर्च कशासाठी? तेव्हा एकाने महाराजांना विचारले, राजे, गड किल्ल्यांवर इतका खर्च का? महाराजांनी जे उत्तर दिलं ते उत्तर कान उघडून ऐका. ते त्यांच्या दूरदृष्टीची साक्ष देतं. महाराज म्हणाले, आज ना उद्या उत्तरेचा मुघल बादशाह आपलं स्वराज्य गिळायला येणारच आहे. आज आपल्याकडे लहान मोठे 350 किल्ले आहेत. माझा एक एक किल्ला जर एक एक वर्ष लढला तर औरंगजेबाला स्वराज्य जिंकायला 350 वर्षांचं आयुष्य घेऊन यावं लागेल. आणि महाराजांची ही भविष्यवाणी तंतोतंत खरी ठरली. त्यांच्या मृत्यूनंतर औरंगजेब स्वतः अफाट सैन्य घेऊन दख्खनमध्ये उतरला. त्याला वाटलं स्वराज्य सहज जिंकू. पण महाराजांनी तयार केलेला प्रत्येक किल्ला, प्रत्येक मावळा सह्याद्रीच्या दगडासारखा लढला. एक दोन नव्हे तर तब्बल 27 वर्ष औरंगजेब महाराष्ट्राच्या मातीत झुंजत राहिला, पण त्याला स्वराज्य जिंकता आलं नाही. ज्या बादशहाने संपूर्ण हिंदुस्थान जिंकला तो याच महाराष्ट्राच्या मातीत कायमचा गाडला गेला. स्वराज्य संपवण्याचं त्याचं स्वप्न स्वप्नच राहिलं. ही होती शिवाजी महाराजांची दूरदृष्टी. ते केवळ एक राजे नव्हते, तर काळाच्या पुढे पाहणारे एक युगपुरुष होते. त्यांनी दगडांचे किल्ले नाही, तर स्वराज्याचे अभेद्य संरक्षक उभारले होते. महाराजांच्या या अफाट दूरदृष्टीला आमचा मानाचा मुजरा. तुम्हाला महाराजांची कोणती गोष्ट सर्वात जास्त प्रेरणा देते? कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच ऐतिहासिक माहितीसाठी आपल्या इतिहासावर बोलू काही चॅनलला सबस्क्राईब करा. जय भवानी, जय शिवाजी.